नमस्कार मंडळी, आज आपण मराठवाडा स्पेशल ghati masala पाहणार आहोत. याला तुम्ही काळा मसाला म्हणा, ghati masala म्हणा, गरम मसाला म्हणा, तुमच्या भाषेत. एक किलोचा मसाला करण्यासाठी या ठिकाणी घेतलेला आहे दहा ग्राम नाकेश्वर, दहा ग्राम लवंग, दहा ग्राम घेतलेला आहे जावित्री, मोठी विलायची घेतलेली आहे मसाल्याची विलायची दहा ग्राम. त्यानंतर घेतलेला आहे बघा चक्री फूल दहा ग्राम, म्हणजेच एक तोळा. हा दहा ग्राम म्हणजे एक तोळा तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. लाल फूल घेतलेला आहे दहा ग्राम. त्यानंतर घेतलेला आहे त्रिफळा दहा ग्राम. एखादा मसाला जर नसेल तरी काही अडचण नाही आहे. ह्या ठिकाणी जिरे घेतलेले आहे, रेग्युलर जिरा आहे आपले दहा ग्राम, शहा जिरे घेतलेले आहे दहा ग्राम, हळकुंड घेतलेला आहे तीन एक घेतलेला आहे हिंग दहा ग्राम घेतलेला आहे, काळे मिरे, मोहरी दहा ग्राम घेतलेला आहे. मसाले कमी जास्त तुम्ही करू शकताय. कसुरी मेथी घेतलेली आहे दहा ग्राम. तुम्ही ह्यात मोठी विलायची घातलेली आहेच, त्याचबरोबर रेग्युलर विलायचीसुद्धा दहा ग्राम तुम्ही ह्यामध्ये टाकायचीच आहे. दाखवलेले सगळे मसाले तुम्ही टाकू शकता. ह्यातनं एखाद्या गोष्टी कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकताय. ठीक आहे. या ठिकाणी अडीचशे ग्राम घेतलेला आहे, म्हणजे पावशेर घेतलेला आहे धने. धनेसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या चवीप्रमाणे. खसखस घेतलेली आहे पन्नास ग्राम, ही एवढीच टाकायची कारण काळ्या मसाल्यामध्ये खसखस हा खूप मोठा रोल असतो. त्यानंतर तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घेतलेला आहे दहा ग्राम, दगडी फूल घेतलेला आहे पन्नास ग्राम. दगडी फूल, धने, खोबरं हे जास्त प्रमाणात आपण वापरतो. पावशेर खोबरं घेतलेलं आहे खिसून आणि कांदा हा आपण असा बारीक चॉप करून दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळत घातलेला, पूर्णपणे हा आता कोरडा झालेला आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेली आहे लवंगी मिरची. त्या ठिकाणी तुम्ही कलरची पण घेऊ शकता, पण मिरची फक्त आपण घेतलेली आहे पावशेर. ठीक आहे. तर आता आपण सगळी भाजणी करून घेऊया. सर्वात प्रथम आपण जिरा भाजून घेत आहोत. चांगली कढाई तापल्यानंतर जिरा टाकून घेतलेला आहे. जिरा भाजत असतानाच आपण त्यामध्ये आता ॲड करणार आहोत शहा जिरे. कुठलीही गोष्ट जास्त भाजून घ्यायची नाही आहे, नाहीतर त्याचा करपट वास येणार, म्हणून गॅस म्हणून गॅस कमी करायचा आणि कढाई चांगली तापलेली सर्वात आधी पाहिजे. तर आता आपण त्यामध्ये टाकत आहोत खसखस, कारण खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपण सर्वात शेवटला खसखस यामध्ये ॲड केलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे ज्या पद्धतीने आपला तीळ मोठा असा फुगतो आणि तडतड तडतड असा आवाज येतो ना, त्या पद्धतीने खसखसेमध्ये सुद्धा तो आवाज येणार आणि त्यानंतर आपण ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खसखस अशी चांगली फुललेली आहे. तर आपला आता हे तीन गोष्टी भाजून झाल्या. त्यानंतर आता आपण मिरे भाजून घेऊया. तर मिरे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण तेलातसुद्धा तळू शकतोय, परंतु मला तेलात तळायच्या नाही आहे. माझी मम्मी कायम असंच करत असते घरामध्ये. तर अशा पद्धतीने मिरे छान भाजून घ्यायचे. कलर पूर्णपणे मिऱ्याचा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकलेला आहे मोहरी. मोहरी व्यवस्थित भाजून घ्या. एखाद्या गोष्टीचं प्रमाण कमी जास्त झालं तर काहीही होत नाही, फक्त जास्त काही घ्यायचं नाही आहे. दाखवल्याप्रमाणे सगळं तुम्ही दहा दहा ग्राम घ्या.
मोहरी जर कच्ची राहिली तर कडसर वास येऊ शकतो, त्यामुळे मोहरीचा आवाज तडतड येईपर्यंत एकदम छान असं आपण त्याला भाजून घ्यायचं, नंतर काढून घ्यायचं. आता आपण विलायची भाजून घेऊया आणि व्यवस्थित भाजून घेऊया, जास्त जाळायची नाही आपल्याला. एकदम छान त्याचं कलर चेंज झाला की लगेच आपण विलायची काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण खिसलेलं खोबरं भाजून घेऊया. तर खोबरं आपण दोन स्टेपमध्ये भाजून घेऊया, कारण की पावशेर खोबरं आहे, जास्त आहे आणि खिसून घेतल्यामुळे काय होतं, सगळीकडनं इव्हनली एकसारखं भाजल्या जातं. तर कढाई सर्वात प्रथम लक्ष ठेवायची की कढाई आपली चांगली कडक म्हणजे गरम झालेली पाहिजे. त्यानंतर गॅस कमी करून छान लो फ्लेमवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण काळा मसाला करत आहोत, त्यामुळे खोबरं जितकं होईल तितकं छान असं कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय कलर अप्रतिम आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने सगळीकडे सगळीकडून ही छान अशी खरपूस भाजली पाहिजे. तर दोन स्टेपमध्ये आम्ही खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता जे काही आपल्याला सुक्कं भाजून घ्यायचं होतं ते झालेलं आहे. आता आपण तळायचं जे काही गोष्टी ते पाहूया. तर मोठी विलायची आहे ती आता आपल्याला तळून घ्यायची आहे. तर जास्त नाही, एकदम कमी गॅसमध्येच आपल्याला तळायची आहे, नाहीतर ह्याचा कडसर वास असा येऊ शकतो. तर मसाल्याची विलायची छान भाजून घेतल्यानंतर तळल्यानंतर आता आपण या ठिकाणी घेतलेला आहे स्टार फूल. तर हे स्टार फूलसुद्धा आपल्याला जाळू द्यायचं नाही आहे, म्हणजे जळू द्यायचं नाही आहे. कलर त्याचा जास्त काळा झाला नाही पाहिजे, तुम्ही पाहू शकताय. असं थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, नाहीतर तुमचा मसाला खराब होऊ शकतोय. तर खराब होणारच नाही खरं तर, दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर अजिबात खराब होत नाही, वर्षभर वर्षभर आरामात टिकतो हा मसाला. तर त्यानंतर वर्ष ते दोन वर्ष आरामात टिकेल जर व्यवस्थित ठेवला तर. तर आता आपण यामध्ये टाकलेला आहे त्रिफळा. त्रिफळासुद्धा छानपैकी तळून घ्यायचा आहे. मंडळी, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठल्याही मसाल्याला पाणी लागू द्यायचं नाही मसाला झाल्यानंतर, नाहीतर आपला मसाला खराब होईल.
पण डिलिव्हरीमध्ये पण टाकतात ते. आणि अजून हम्म.
वाचलं ना मी आता ऑनलाईन. तर आता आपण नाकेश्वर तळून घेऊया. तर हे सुद्धा लगेच तळल्या जातं, म्हणून तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे, ह्याची काळजी नक्कीच तुम्ही घ्या. तर गॅस कमी करून छानपैकी हे सुद्धा तळून झालेलं आहे आपलं. टाकलं की लगेचच चाळण आपली तयारच ठेवायची काढून घेण्यासाठी, नाहीतर हे जळू शकतं. आता हळकुंड घेतलेले आहे ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. तळत असताना तुम्ही ही काळजी घ्यावी की हे अंगावर उडतं, त्यामुळे त्याला आपण पहिला तोडून घ्यायचं खलबत्त्यामध्ये किंवा कसंही तुम्ही त्याला फोडा आणि ह्याचा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. छानपैकी आता हळदीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, आता आपण ते काढून घेऊया.
त्यानंतर आपण यामध्ये जावित्री तळून घेऊया. ही सुद्धा फार पटकन अशी तळल्या जाते, म्हणून आपण व्यवस्थित भाजून घ्यायची, त्याची काळजी घ्यावी. तर छानपैकी तळून झाली, लगेच तुम्ही पाहू शकता कलर आणि टेक्स्चर सगळाच बदलून जातो सर्व मसाल्यांचा. तर भाजणी आणि तळणं जर आपण व्यवस्थित असलं तर काहीच होत नाही मसाल्याला बघा. तर आता त जावित्री आणि लाल फूल हे दोन्ही सेम दिसतात, पण हे दोन्ही मसाले वेगवेगळे आहेत, तर घेत असताना कन्फ्यूज होऊ नका. तर या ठिकाणी आता आपण जावित्री झाल्यानंतर आपण लाल फूल तळून घेतलेलं आहे. लाल फूलला तुमच्याकडे काय म्हणतात ते जरा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकताय सगळ्या मसाल्यांचा कलर किती सुंदर दिसतोय नाही का. तर आता आपण लवंग तळून घेतलेले आहे. तर लवंगसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे. सगळं तळत असताना मात्र मी खरंच गॅस कमी ठेवलेला आहे, नाहीतर हे अंगावर उडतं. तुम्ही पाहू शकताय किती लांबून मम्मी हात म्हणजे हे करून तळते, कारण की लवंग तेलात टाकल्यावर खूप जोरात त्याचं असं त्याचे बिया जे असतात ते फुटतात आणि त्यामुळे आपल्याला विजा होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्यायची. तर आता आपण ह्या ठिकाणी दालचिनी घेतलेली आहे, तीसुद्धा तळून घ्यायची आहे व्यवस्थित. संपूर्ण तळण आणि भाजणी करण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं पुरेसा आहे, जर व्यवस्थित टाईम वेस्ट न करता आपण जर करून घेतलं तर. आणि वर्षभर मसाला आपला किती मस्त राहतो. आता आपण हिंग भाजून घेऊया, म्हणजेच तळून घेऊया. हिंगाला जास्त काय तेल लागत नाही, परंतु हे सुद्धा कच्चं राहिलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यावी. हिंग पण छान पद्धतीने आपण तळून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली सगळी तळलेली मसाले मी वेगळी ठेवलेली आहे. आता उरलेल्या तेलामध्ये जो दगडफूल होता तो आपण आता भाजून घेऊया. त्याला असं स्पेशल वेगळं तेल टाकावं लागत नाही, जे काही उरलेलं असेल सगळ्यात शेवटला त्यामध्येच आपण हे दगडफूल भाजून घ्यायचे आहेत. तर चांगला दगडफूलचा कलर चेंज होईपर्यंत आणि त्यातनं खूप सारा धूर येईपर्यंत आपण छानपैकी त्याला भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकताय धूर किती आलेला आहे दगडफूलवरून. त्यानंतर आपण उरलेल्या तेलामध्ये म्हणजे तेलकट कढाईमध्ये आपण कसुरी मेथी भाजून घ्यायची आहे. ह्याला काही तेल लागत नाही. कसुरी मेथी ही ऑप्शनल आहे, परंतु नक्कीच टाका, कारण की आपण आवर्जून तर कधीच टाकत नाही कुठल्याच मसाल्यात, म्हणून मुद्दामून कसुरी मेथी मी यामध्ये इन्व्हॉल्व केलेली आहे. तर कसुरी मेथी छान भाजून झालेली आहे, जास्त काही कलर चेंज होऊ द्यायचा नाही त्याचा पण. आता कढाईमध्ये दोन चम्मच तेल टाकून त्यामध्ये आपण हे धणे भाजून घेऊया. तर धणे छान भाजून घ्यायचे आहेत कमी गॅस करून व्यवस्थित असे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी धण्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपण हे धणे काढून घेऊया.
आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपण उन्हामध्ये कडकडीत वाळत घातल्यामुळे काय होणार आहे की हा एकदम फास्ट भाजला जातो, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. परंतु आपल्याला kala masala करायचा आहे, त्यासाठी आपल्याला ह्याचा पूर्णपणे कलर असा थोडासा डार्क होईपर्यंत भाजायचा आहे. बरेच लोक ह्याला पूर्णपणे करपवतात, तर अशाच पद्धतीने करायचं आहे. जर याच्यापेक्षा डार्क कलर हवा असेल तर तुम्ही डार्कसुद्धा करू शकता. तर छानपैकी मस्त आपला कांदा भाजून झालेला आहे, तो देखील मी काढून घेतला आणि पुढची प्रोसेस आता आपण बघूया. आता कढाईमध्ये सर्वात शेवटला आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजत असताना काळजी घ्यावी, जर आपल्या घरात लहान बाळ किंवा वयस्कर माणसं असतील तर त्याचा खूप धुप्पट होतो. त्यामुळं काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पहिलाच उन्हामध्ये दोन दिवस वाळत घालायची, म्हणजे ती भाजताना जास्त त्रास होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक एक चमचा तेल घालायचा, म्हणजे जास्त ठसका पण होत नाही. तर अशा पद्धतीने छ तुम्ही पाहू शकताय मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहे. आणि खरंच जर तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही डायरेक्टली पण तशाच मिरच्या टाकून देऊ शकताय मसाल्यांच्या शॉपमध्ये वाटण्यासाठी. का तर आपण हे उन्हात वाळत घातल्यामुळे काय होते की ते एकदम छान असे क्रंची असतात, म्हणजे ते वाटताना त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने आपलं सगळं भाजून तळून आणि सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित झालेल्या आहे. आलं लसूण ह्यामध्ये टाकत नसतात, आलं लसूणची पेस्ट आपण फोडणी देत असताना टाकायची असते. तर खोबरं हे बाजूला ठेवलेलं आहे मुद्दामून, कारण की मसाला वाटणारे सांगतात की तुम्ही खोबरं हे वेगळंच आणत जावा. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय मसाल्याचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि भाजीसुद्धा अप्रतिम लागते अशा पद्धतीने. तुम्ही जर दोन ते तीन गोष्टीची काळजी घेतली, म्हणजे ओला चमचा किंवा ओली हात मसाल्याला लावली नाही, तर हा मसाला आरामात दोन ते तीन वर्ष टिकतो. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टीची काळजी तुम्ही नक्कीच घ्या. आणि काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये जर हा मसाला ठेवला तर अजून जास्त वेळ टिकतो.